नमस्कार मित्रांनो, काय झालं, बरेच जण म्हणली दादा कुठवर आली तयारी हॉटेलची. काय झालं, ही सगळं आज हो का मोकळं करून साफसफाई करून घेतलंय खटाखट टाकाटक मध्ये. त्या दिवशी तुम्हाला काय दावलं, हवा एकदम मस्त झाली. दाजी काय म्हणताय,
चालते
कशी चालली तयारी?
सुरुवात.
सुरुवात. अ नमस्ते. आईला सुरुवात केली की कोण नाही कोण टपाकतं व्हिडिओला. काय म्हणता?
काय तुमच्याकडेच.
अरे वा, हाय का ओळख?
हा, ओळख म्हणजे बघा दाजी सांगा.
तुम्हाला कसं कळलं आम्ही इथे?
व्हिडिओ बघतोय आम्ही तुमचं ना.
असं ही दोस्त काय माहित नाही कुठलं.
मग
मग काय, मग आईला काय काय
त्यांची काय आपली नव्हती होय ते गाठ झालती बँकेपाशी.
हो, कुठे होता?
कस बस कस बस.
बरोबर बरं. आईला तुम्ही राव गायबच झालाय त्याच्या आईच्या गावात. चल करतोय चालू हॉटेल.
अहो, असू द्या की, कॉंग्रॅच्युलेशन, चांगला सेटअप आहे.
नाही चाललंय हो का, खुर्च्या बिडच्या आज धुवून घेतलंय सगळं सेटअप. हो का, इथं पाणी तुम्ही म्हणसाल का नाही तर एकच मिनिटात व्हिडिओ खतम कर. थांबा, फेकाफेकी करता का पाणी बघा इथं. काय ह्याला उद्या रोटर मारून सगळी मऊ मऊ माती, काळी माती सगळी. अहो ही अर्धा एकर ही आणि इकडे ही अर्धा एकरात सगळे ही विषय. काय ठीक आहे. दिप्याला का उठकी तयारीला का सकाळ धरणं दोहा दोही चालली, पुसापुसी चालली.
सकाळ ना
थोडं आता शिकण्यार झालं. हेडी एक तर काढायचं नव्हतं, आम्ही डायरेक्ट चालू झालेलं सेटअप
लवकरच चालू होते आणि यायला लागतंय म्हणजे यायला लागतंय.
येते सगळे, काही विषय नाही.
ते टेबल खुर्च्या सगळी तयारी झाली.
ऐका, हे लावून ठेवलं तुम्ही म्हणसाल काय कार्यक्रम आहे, पण तसं नाही. काही टेबल आहेत, काही टेबल खुर्च्या आहेत त्या. इकडे भरपूर खुर्च्या आहेत सगळ्या, सगळं आहे एकदम खटाखट टाकाटक मध्ये. आणि विषय काहीच नाही, काउंटर बी आहे, सगळं साफसफाई करून घेतलंय. बघा कसं क्लीन झालंय. ही तर चटया टाकणार हिथनं अशी तिथवर, तिकडून तशीच, इकडून बी अशीच. काय हिथं भारतीय बैठक टेबल ते तसलं पाटा आणायचं म्हणतो पण नको, खाली बसून बी असं मांडी घालून आहे ना माणूस आरामशीर जेवू शकतोय, काय अडचण नाही. मग हिथं आतमध्ये ना भारतीय बैठक राहील, टेबल खुर्च्या इकडं राणा टाकून देऊ पटांगणात, कुठं इकडं. आणि हे बी सगळं आता उद्या हळूहळू एका एकीत काय होणार नाही. काय साफसफाई करायची इथं पोरं फिरं आले तर चाललंय खेळायला ह्याला. आणि इथं गेट आहे ही, ही काय आता उघडत नाही, पण इकडून एंट्री पुढून बी येऊ शकता तुम्ही. सनलँड हॉटेल पुशी गाड्या लावून चालत येऊ शकताय मधनं, सनलँड हॉटेलच्या तिथनं लगेच आहे, तिथंच आहे. आणि इकडून बी येऊ शकताय. धावतो तुम्हाला एंट्री फेंट्री कुठनं कसा काय कार्यक्रम आहे काय सगळ्या विषय काय सांगितलेला नाही, पण तयारी चाललेली, चालू होतंय, चालू करतोय.
आणि पहिल्या दिवशी आता बघू हम्म, कोण कोण येतंय, कोणा कोणाला जमतंय. काय पाच पन्नास शंभर जण आले तरी बस झाली. एक बोकड कापणारे पर पहिल्या दिवशी उद्घाटनाला. काय असं चाललंय नियोजन आमचं. आणि इकडे बी ही जागा भरपूर पटांगण आहे. ह्याच्यात टेबल किती बी ह्या इथं अजून बोर्ड बॅनर बनवायच्यात. लय काम आहे, काय तुम्हाला सांगायचं, खर्चाचं काम आहे सगळं. काय असं आहे. आणि पटांगण एकदम निवांत आहे, खटाखट टकाटक मध्ये आहे सगळं. काय थोडंसं का आता कसं झालंय, चाललंय, करतोय, करायचंय. श्रावण महिना आलाय म्हणले दादा, पण असू द्या, काही अडचण नाही. शाकाहारी भाकरी शिपी आमटी खावा, जी खात नाही ती ज्यांना लागतं त्यांच्यासाठी बी करू, काही टेन्शन नाही. होय दाजी, एकदम खटमध्ये नियोजन आहे. लाईटी हे तीच मग संध्याकाळ थांबलं हे तर तर मग ती आता नियोजन लाईटी होय दिवसा धावलंय म्हणलं.
हम्म.
काय म्हणता बाकी, काय म्हणता?
मग काय काय तुमच्याकडेच तुमचं आम्ही म्हणलं तुमचं कसं कुठपर काम आलंय तेवढं बघावं.
काय नाही आमच्याकडे
होय.
चाललंय, चालली तयारी. अं,
त्यांचे बारामतीमध्ये कोणाला ॲम्ब्युलन्स लागली
ही ॲम्ब्युलन्स तुम्हाला अं, काय बी अडचण येऊन द्या, फक्त ह्यांना फोन.
किती रातचं फोन करा, केव्हा बी करा.
किती बी रातचं कावा बी हाय तिथं मग चोवीस तास सेवा आहे हाय.
चोवीस तास सेवा.
आम्ही बी सांग सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करू, काही अडचण नाही. होय होय दाजी, चाललंय सगळं.
ही ब- म्हणजे पाठीमागचं गार्डनचा विषय
बाकीचं आज बरंच लय भांडी वगैरे बी आम्ही इंस्टाग्रामला कवा तरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला, भांडी वगैरे बघण्याचा प्रयत्न केलाय. अजून भांडी लागणार आहेत, पातेले लागणार आहेत, अं, आणि खर्चाचं काम आहे थोडंसं. थोडं आहे तर अडचणी त्यात नवीन, पण आम्ही करणार म्हणजे करणार. आणि धंदा केला तर टॉपच, नाही तर ती नाही केलेला बरा. आमचा हा विषय असतो मित्र मैत्रिणी. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळं काय. हो साहेब आले की राव, आयला ज्यांनी हे केलंय ते हे साहेब हे. हो नमस्ते साहेब.
तिकडं कुठल्या
काय काय झालं बरं असं न नमस्ते साहेब. थांबा, हिडीव चालू आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. हे साहेब ह्यांची कृपा जी ह्यांनी ही जे केलंय ही साहेबांचं हॉटेल.
साहेबांचं हॉटेल आहे
सांग दीपकराव त्यां
आणि आमचे मित्र असले म्हणून त्यांनी ना आम्हा- आम्हाला एक भक्कम साथ दिली की बेंच
फक्त करा म्हणले पोरांनो, काय अडचण नाही, होय.
तुमच्या अंगात कर्तृत्वगिरी, तुमच्या अंगात बाबा एक धमक आहे किंवा तुम्ही कष्टाळू या, तुम्ही काहीतरी करा, माझे साथ तुम्हाला काय नाही, तेवढं साहेब बोलले.
हा हा आणि तुमची साथ आहे. आज एम I D C एरियात ही परिसर साहेबांनी एवढं बनवून ठेवलंय खतरनाक, म्हणजे सोपं नाही साहेब. ही विचार करा, साळुंके साहेब आहे ती कमिशनर.
ॲडिशनल.
ऍडिशनल कमिशनर असू द्या आता. अं, बरं असू द्या, असू द्या.
ए नागेश, अरे इथं गाडा ते उचल ना आपला कॅरेटचा वर जाऊ दे की माझ्या वर.
आता राहून द्या साहेब, उद्या उद्या राहिलेलं साहेब इतकी मदत कर, राहून द्या उद्या उद्या. आता कोण नेणार आहे? उद्या करू टाकतील.
आपलं कॅरेट वर टाकून दे.
काम करून या रूम मध्ये टाकून देत ना सगळे.
हा नागेश बी आहे आमच्या
हे रूम त्यांना द्यावं लागेल.
ते म- काम करणार.
मदतीला, काही टेन्शन नाही.
ते आहे ना, नाही काम करायला पण ते ह्याच.
साहेब बी आहे इथं. आणि हॉटेल तुमच्या आशीर्वादाने असं वाटतंय बरं का, चलल चलल जेवाय सगळी येतेली, सपोर्ट करतेली. कोण कोण येतेली आसपासची कोण असली हितली जवळची बारामतीपासून एक वीस किलोमीटर अंतरावर तर सहजासहजी येऊ शकते दहा पंधरा, पण एक भरोसा म्हणजे हाय बाबा आम्ही फक्त जा टाका किंवा येतो म्हणून टाका, काहीतरी टाका. होय दाजी, आसपासची जवळची बारामतीतली कोण बघत असतील तर त्यांना काय म्हणलं आम्ही करतोय. होय थोडा एक सपोर्ट केला.
मग काय
हा आमचं दाजी काय पार्टनर लय बोलत नाही तो. हा असं करते की करते की हाय.
करतील की सपोर्ट
आणि पाऊस बिऊस आला तरी बी जेवायची काही टेन्शन होणार नाही, काही गडबड होणार नाही, काही गोंधळ होणार नाही. आणि बाकीचं दावलं होतं तुम्हाला. आता ऐका, तुम्हाला एंट्री फिंट्री सुरुवातीला मी दावली नाही, पण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये कुठून घुसायचं आणि कसंही हे दावतो. गेल्या एका व्हिडिओमध्ये ज्यांनी शेवटपर्यंत पाहिलं त्यांना कळलं कुठनं कसं आहे आणि नेमकं पत्ता कुठे आहे. पण पत्ता एम I D सीत प्याजो कंपनीपाशी सनलँड हॉटेल, सनलँड हॉटेलचे ते मालक आहेत साळुंके साहेब आहेत, तर ते त्यांचंच आहे. त्यांनी ही म्हणजे बनवलं होतं हॉटेलच. आणि इथं कार्यक्रम बी भरपूर होतात, असं रेप्रेशन वगैरे म्हणजे काय म्हणायचं त्याला, आता ते छोटे मोठे कार्यक्रम असतात. आता हे पावसाळ्यामुळे काय झालं, थोडं गावात उगावलं तरी बी त्यांनी राऊंड अप मारलं होतं, पण परत उगावतं परत नाही तर उन्हाळ्यात आल्यावर इथं अयो असलं डेंजर असतं ना वातावरण, एकदम असं फ्रेश असतं. तीच तयारी एकदम जोरदार चाललेली, काही विषय नाहीये काय, एकदम खटमध्ये चाललेलं नियोजन. आज दोहा दोही साफसफाई केली सगळं बाथरूम ह्या साईडला. आता बाथरूम मध्ये माणसाला धावून धावतो का दादा, पण इकडे आहे ना सगळे तिथं बाथरूम वगैरे सगळं आहे तिथले तिथे आंघोळीचं म्हणजे राहिला वेटरांसाठी एक खोली बी आहे. इथनं एंट्री पुढून इकडून बी एंट्री, पण आपण एंट्री इकडून जास्त ठेवणार आहे. का माहिती आहे का, फॅमिली वगैरे आपल्याकडे भरपूर येणार आहे. फॅमिली कोण कोण येणार, ताई कोण कोण येणार, दाजींना घेऊन आमच्या काही माहिती नाही बरं का, पोरांना घेऊन, पण हाय हळूहळू. बाकी काय म्हणता साहेब? निवांत बस. साहेब काही लय बोलत नाही ते. असू दे असू दे, चला चला, ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जास्त आता काही जास्त मलाच बोलावं लागणार आहे, मीच बोलणार आहे, जास्त कोणी काही बा बाकीची बोलत नाही. ते पकरा बोलतो, दाजी काही नुसतं हसतंय, साहेब तर आता जोडतात. विषय आहे, मला तुम्हाला काय गोष्टी सगळ्या समजून सांगावं लागणार आहेत, कसं कसं आहे काय काय मी सांगेन तुम्हाला. Okay okay, bye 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 bye.
चाललंय फक्त एवढं लक्षात घ्या, करतोय आशीर्वाद द्या, बाकी काही नको मित्र मैत्रिणींनो. आतापासूनच मित्रमंडळी सगळी भेटायला यायला लागल्यात. आणि हाय आता मी कंटिन्यू इथं हाय. अंधार पडायला लागला, मग अंधार पडल्यावर इथं कसं वाटतंय साईडला इकडं, आणि एकदम शांत आहे रे. असं काही नाही की बाबा इथं लय कालवाय वगैरे काय. दिवसात आले इतकं फ्रेश वाटतंय, लय भारी वाटतंय, खरंच एकदम भारी वाटतंय. असं इकडून एक येडा घालून येऊ का? आणि हे इकडून एक येडा घालतोच, थांबा. इकडून मग तुमच्या लक्षात येईल की नेमकं कसं आहे. इकडून असं आहे, ज्यांनी शेवटपर्यंत बघितलं हे करू आपण व्यवस्थित सगळं. काय इकडून एक ग- अहो भरपूर आहे. या की बिल्डिंग म्हणजे हे हॉटेलच आहे राव, समजून घ्या थोडी. काय ही बिल्डिंग आहे, इकडे बी टेबल खुर्च्या आहे त्या, काय इथं लावल्यात. आणि ह्यो का इथं रोड आहे, समोर दिसला का रोड? लय नाही अंतर आहे, हे बघा तुम्हाला दिसतंय एकच बिल्डिंग. ही लॉजिंग आहे साहेबांचं सगळं. इथं लॉज आहे, इथं लॉजिंग बी आहे, सनलँड हॉटेल टाका. हिथनं घुसलं, वरचं बी दावलं तुम्हाला, बोलले हॉल आहे, पण एक घुसून धावतो तुम्हाला फक्त, थांबा. असं आहे, आलं लक्षात, आलं लक्षात इकडं. आणि किती मिनिटं जाते आता फक्त बघा, दहा पंचवीस झाल्यात सेकंद. आता किती सेकंदात रोडवर जाते, म्हणजे किती सेकंदात चालत हितवर लोक येतात, म्हणजे ह्या अंदाजान तुमच्या लक्षात येते. इकडे बी गाड्या लावून तुम्ही येऊ शकता, असं काही नाही. पड्याला बी पार्किंग आहे, इथं नाही गाड्या बसल्या तरी. पंचवीस होतं चाळीस, म्हणजे पंधरा सेकंदात ही लॉजिंग अक्क साहेबांचं सनलँड हॉटेल. हा बघा, गाड्या फेड्या गर्दी असते इथं भरपूर, तसं काही टेन्शन नाही. बघा हॉटेल सनलँड फेमस आहे. तेच साहेबांनी पाठीमागे जेवणासाठी केलेलं होतं, पण त्यांचं पुण्याला बी हॉटेल जिम आहेत, त्यांचं लय व्यवसाय इथं, मग त्यांना वेळ नाही गावत ना एवढं हे करायला. मग पंधरा सेकंदात ही रोड वाहतो, ह्यो हवे हो का. इकडे बी सारे हॉटेलच आहे, जय भवानी रेस्टॉरंट परत, आणि हे बार बी आहे, सगळं आहे, रुद्रा हॉटेल आहे, हो का इथं परमिट रूम आहे, प्याज कंपनी हो का इथं समोरच आहे. हो का इथं इथं मोजून एकच मिनिट लागतो गाडी, एकच मिनिट. प्याज कंपनी इकडून भारत फोर्स कडून आलं, इकडे पार्किंगला भरपूर जागा आहे, असं काही टेन्शन नाही. हॉटेल सनलँड इथं तू गाड्याला हे सगळं पार्किंग आहे, इकडे बी गाड्या लावू शकताय, इकडे बी गाड्या लावू शकताय. आणि पड्याला ती काळं गेट जे लावलं तुम्हाला काय, तिकडे बी तुम्ही करू शकताय.
हे सगळं साहेबांचं आहे. आणि इथं लॉजिंगला बी तुम्हाला एकदम चिप रेटमध्ये रूम आहे त्या, एकदम हाय फाय रूम आहेत. होय साहेब, एकदम हाय फाय रूम आहे त्या. तुम्हाला दावीनच मी ती.
जरा आमचे काम चालू.
बरं, योग आला तर मी तुम्हाला दा काय झालंय, सगळी बोलायला लाजतात, पण मी आता कसं आहे, ही काचेची बिल्डिंग तुम्ही समजता इथं लय महाग आहे, ही काचच आहे, लय हाय फाय आहे.
A C room, non A C room सगळं.
मग तसं नाही अहो, अनलिमिटेड. आम्ही काय करणार आहे माहिती का, जाता चला हिथनं एंट्री जाऊ का नाही जाऊ तुम्हाला, चला मी हिथनं जातो, ही नेक्स्ट टाइम जातो व्हिडिओमध्ये सगळं. हिथनं चालत गेला ना बोलत बोलत अडीचशे रुपयात बिसलरी त्यातच, किती भाकरी खा. आणि मटन एक काय लिमिटेड असतं ते डिश भरून एक काय बाबा तुम्हाला तेवढं ठरलेलं तेवढं मटन काय बाबा काय असेल सात आठ पीस तेवढं अडीचशे रुपयात फुल जेवण, किती खा, बिसलरी फुकट सगळं. चिकन चिकन तर काय अनलिमिटेडचं वेगळंच आहे. आणि फुल भात फीत बी सगळं. आणि गावठी पद्धतीचा आचार्य आचार्य बघितले आणि तुम्ही खाल्लं ना रस्सा तर किती प्या, काही टेन्शन नाही, अशी पद्धत राहणार आहे. आणि शाकाहारीवाल्यांसाठी शिपी आमटीन भाकरीन तुम्ही तर वरपोरच खाचाल. शाकाहारीवाल्यांचं तर काय बाबा नादच करायचा नाही. शाकाहारीवाली तर भरपूर म्हणजे काय म्हणतात शिपी आमटी स्पेशल लई फेमस होती काय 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 माहिती नाही बरं का, पण बघू असं नाही. चला काय म्हणतो नागेश?
काय नाही, बस बरं आहे.
हा हे मित्र आहे आम्हाला इथं सोबतीला, लई जण येणार आहे ते अजून. होय, कमीत कमी अं, आम्ही एटर कोणाला करायचं असले एटरगिरी तरी हा एटर आहेत, आचार्य आहेत, भाकरी करणारे आहेत, जवळजवळ पंधरा स्टाफ आम्ही लगेच रेडी केलेला आहे.
लय फुल येतील. टायगर ग्रुपवाले गिरुपवाले लय येणार.
कारण तुम्ही तेवढी फास्ट येणार आहे सगळीजण सपोर्ट कराय खास दादासाठी, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. होय हा हा फोन बी यायला लागला.
फोन आला, फोन फोन यायला लागला.
ओके.